श्री. विश्वास देशपांडे, कोथरूड, पुणे येथील रहिवासी. गेल्या काही वर्षांपासून मधुमेहामुळे त्रस्त होते. त्यांनी त्यांच्या आरोग्य तपासणीसाठी मॉडर्न होमिओपॅथीला भेट दिली.
नमस्कार, माझं नाव विश्वास देशपांडे. अ, मी कोथरूडला राहतो. अ, मला ॲक्च्युली डायबिटीसचा त्रास होता. मग माझ्या मिसेसचं इथं अ, औषध आला एक आल्यावर मी सरांना दाखवलं माझ्या डायबिटीसचे पण रिपोर्ट, तर ते म्हणाले की एक सोनोग्राफी करू आपण.
एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या लिव्हरला सूज असून त्याचा आकार वाढलेला आढळला. तसेच पित्ताशयात चार पॉईंट पाच एम एम आकाराचे बरेच खडे असल्याचेही निदान झाले. त्यानंतर त्यांनी तातडीने मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले.
त्याचे सोनोग्राफी केल्यानंतर त्यात पित्ताशयाचे खडे खूप दिसले आणि त्यामुळं लिव्हरला पण थोडी सूज होती. मग अ, औषध चालू केलं सरांचं. मग त्याच्यानंतर दोन महिन्यानंतर आत्ता आम्ही चेक केलं तर फक्त एकच खडा शिल्लक राहिलेला आहे त्यात बारका, आणि लिव्हरची साईज पण नॉर्मल आली.
उपचार सुरू केल्यानंतर केवळ दोन महिन्यातच त्यांच्या आरोग्यात लक्षणीय सुधारणा दिसून आली. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार त्यांचे लिव्हर आता पूर्णपणे नॉर्मल झाले असून पित्ताशयातील खडे देखील कमी झाले आहेत. त्यांचे इतर त्रासही कमी झाले असून सध्या श्री विश्वास देशपांडे मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांसह स्वस्थ आणि आनंदी जीवन जगत आहेत.